नमस्कार. ऑनलाईन Marathi Kalakar डायरीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज एक नवीन कलावंत आज आपल्यासोबत आहे. मी नवीन म्हणणार नाही, कारण या कलाकाराला आपण अनेक सिनेमाच्या माध्यमातून नक्कीच पाहिलं असेल. तर आज तिच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहे आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये बाल कलाकार म्हणून आली आणि आता ती मोठी हिरोईन म्हणून सुद्धा काम करते, आर्या घारे.
नमस्कार.
आर्या, तुझ्या प्रवासाबद्दल सांगशील, काय केलं आहेस तू आतापर्यंत, कुठल्या सिनेमात काम केलं आहेस आणि पुढे काय करणार आहेस?
मी सुरुवातीला बालकलाकार म्हणून काम करत होते आणि आता हळूहळू लीड ॲक्ट्रेस म्हणून काम करायला सुरुवात केली आहे.
ओके.
माझा पहिला सिनेमा होता देऊळबंद.
अच्छा, त्याच्यामध्ये तू बाल कलाकार होतेस.
देऊळबंदमधली हो.
देऊळ बंद हा सिनेमा खूप गाजलेला सिनेमा आहे, त्याच्यामध्ये ही बाल कलाकार म्हणून होते. त्याच्यातलं थोडक्यात सांगशील, काय रोल होता, कुठला रोल होता?
डाडा मोडणारी मुलगी थोडक्यात, जिने पासवर्ड चुकवला, डाडाला सगळी परिक्रमा भाग पाडली, ती मुलगी मी.
हा, महत्वाचा रोल होता, बघितलं ना?
<laughs>
<laughs> सगळ्यांना तिने पासवर्ड चुकून सगळ्यांना सगळ्यांना फिरवलं. <laughs>
त्यानंतर मी पोस्टर गर्ल केला, जितेंद्र जोशीच्या मुलीचं काम केलं मी त्यात.
कोणाचा? Poster girl.
Poster गर्लमध्ये जितेंद्र जोशीच्या मुलीचं काम.
हा, जितेंद्र जोशींच्या मुलींचं काम केलं. ओके.
हां, आणि त्यानंतर बंदीशाळा केला. बंदीशाळामध्ये मुक्ताताई आणि हेमांगी कवी त्यांच्या मुलीचं काम केलं, मुक्ता बर्वे.
अच्छा, ओके. मुक्ता बर्वे. ओके.
आणि अबक म्हणून सिनेमा आला होता, ज्याच्यात सुनील शेट्टी आणि तमन्ना भाटियाने पहिल्यांदा मराठीमध्ये काम केलं होतं.
ओके.
सो त्यात मी लीड केलं. झिपरी नावाची भूमिका होती.
त्याच्यामध्ये लीड होते तू. मला वाटतं तो राम शेंडगेंचा सिनेमा होता.
हो, अगदी बरोबर. राम शेडगेंचा सिनेमा होता, त्यांनी डिरेक्ट केला होता.
<laughs> ओके.
2022मध्ये भिरकिट नावाचा सिनेमा आला होता, ज्याच्यात अनेक स्टारकास्ट होते.
हां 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 हां.
गिरीश कुलकर्णी, ऋषिकेश जोशी, उषा नाईक त्यांच्यासोबतही मी काम केलं.
ओके. अच्छा.
सो रिसेंट तो आहे बाळूमामाच्या नावाने चांगभलं सिरियलमध्ये लीड ॲक्ट्रेस म्हणून काम केलं, बालकलाकार म्हणून नाही.
<laughs> बाल कलाकार म्हणून त्या नाही नाही, त्याच्यात लीड होती, त्याच्यात बाल कलाकार नाही.
<laughs> त्यात लीड होते.
आता मोठी झाली मुलगी.
ह्या
<laughs>
बाकीच्या सिनेमांमध्ये ॲज अ बालकलाकार म्हणून होते, पण बाळूमामामध्ये मी as a lead actress म्हणून होते.
हा हा हा. lead actress म्हणून काम केलंय.
येस.
ओके. तर आता हिला मी नक्की कसं म्हणू, कारण हिने इतक्या दिग्गज कलाकारांसोबत कामं केलेली आहेत, एवढं मोठा एक्सपिरियन्स आहे तिचा. आणि आता फ्युचरमध्ये काय आहे, तो ॲज अन हिरोईन म्हणून तू काम करतेस मराठी इंडस्ट्रीमध्ये, तर तुझे काय प्रोजेक्ट्स येत आहेत आणि फ्युचर काय करणार आहेस तू?
नवीन सिनेमा केला एक अधीर नावाचा, जो येईल लवकरच.
त्याच्यामध्ये कोण आहेत लोक?
त्याच्यात सगळ्यांच्या ओळखीची लाडकी शितली,
शितली म्हणजे सिरियलवाली शितली, Shivani.
सिरियलवर, हां, Shivani Bavkar.
Okay okay, Shivani Bavkar, yes.
Yes, so ती आहे, ती आणि मी, आम्ही दोघींनी एकत्र ॲज अ लीड ॲक्ट्रेस म्हणून त्यात काम केलं आहे.
Okay.
तर असे अनेक सिनेमे आता येतील. मी साऊथमध्ये आत्ता केलं, तमिळ, तेलुगू, कन्नडा, हिंदी, इंग्लिश अशा 5 लँग्वेजमध्ये मूवी शूट झाली आहे आणि तीही आत्ता सप्टेंबरमध्ये येईल. कुंभस्थलम नाव आहे. हंसिका मोटवानी लीड करते.
अच्छा, बापरे, म्हणजे साऊथमध्ये सुद्धा तू गेलेली आहेस.
येस.
तर मित्रांनो, आर्याला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आर्याचा मी इन्स्टा हँडल, इन्स्टा ID स्क्रीनवर दिलेला आहे. तुम्ही तिच्याशी इन्स्टावर जाऊन तिला DM करू शकता, तिला फॉलो करू शकता आणि जर तुमच्याकडे काही काम असेल तिच्यासाठी तर नक्कीच त्याच्यासाठी तुम्ही तिला DM करू शकता किंवा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही योग्य ते जर तुमच्याकडे योग्य प्रोडक्शन असेल तर आम्ही नक्कीच आर्याला कॉन्टॅक्ट करून तिचा संपर्क तुम्हाला करून देऊ.
शुअर.
तर मित्रांनो, या चॅनलमध्ये नेहमीच आपण नवीन नवीन कलाकारांना इंट्रोड्यूस करत असतो.
नक्कीच.
आता पाहिलंय, आर्या ही संपूर्ण पुणेच नाही, संपूर्ण महाराष्ट्रच नाही, ती साऊथपर्यंत काम करते आहे.
हो, मला बऱ्याच लँग्वेजेस पण येतात. मला तमिळ लँग्वेज येते, मला तेलुगू येते, मला संस्कृत येते, English, Marathi, Hindi basic languages आहेत, सो ते पण येतात.
ओके ओके ओके. तर म्हणजे ऑलराऊंडर हिरोईन आपल्याला मिळाली आहे, मराठीतली हिरोईन आहे आणि ती तिचं फ्युचर खूप ब्राईट आहे हे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. याच नोटवर आपण या ठिकाणी थांबूया. पुढच्या एपिसोडमध्ये आपण नवीन कलाकारांना घेऊन नक्कीच भेटूया. तुम्हाला सुद्धा या चॅनलमध्ये यायचं असेल, तुम्हाला सुद्धा तुमचं इंट्रोडक्शन द्यायचं असेल, तुम्ही असे नाव नोन कलाकार असाल किंवा तुम्ही नवीन कलाकार असाल पण तुम्हाला काम करण्याची इच्छा आहे तर नक्कीच तुम्हाला सुद्धा आम्ही या चॅनलवर इथं या कलाकाराच्या जागी तिथं बसून आम्ही तुमचीही इंटरव्ह्यू घेऊ आणि तुम्हाला सुद्धा काम देण्याचा थोडासा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आम्हाला संपर्क करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, आमचा हँडल, इन्स्टा हँडल दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही फॉलो करा, त्यांच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डेफिनेटली पहा, तुम्हाला वाटलं तर करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण नवीन कलाकारांना घेऊन भेटूया. Till then, signing off, bye.
Sure. Thank you.